हत्ती पण नाही, काहीच नाही, काहीच नाही, अजिबात नाही. काय बघायचं तुला? काय बघायचं?
हत्ती.
हत्ती नाही, हत्ती नाही, काय नाही, नाही. कुठं? हां, आहे की हत्ती त्याच्यात आहे, तिथंच बघायचं. मग मोबाईलमध्ये कशाला बघायला पाहिजे तुला हत्ती? मी म्हणलं मोबाईलमध्ये नाही बघायचं हत्ती, तिथं आहे ना ते आपल्या अभ्यासाच्या पोस्टरमध्ये हत्ती. हम्म? आहे ना हत्ती तिथं? हां, मग तिथं बघायचा. मोबाईल अजिबात हात लावायचा नाही. म्हणजे हत्ती हत्ती म्हणलं हत्ती बघायचं नाही मोबाईलमध्ये. हत्ती मारतो मग मोबाईलमध्ये, त्या पोस्टरमध्ये बघायचं आपल्या अभ्यासाच्या. हां, बरं का? काय म्हणतोय मी? हां, अजून काय बघायचं? हम्म? काय बोबो मग त्या पोस्टरमध्ये नाही वय? अजिबात मोबाईलमध्ये बघायचं नाही बोबो. बघितलं ना मग मारच खाणार आहे तू. देऊ मार. हा, मग मोबाईलमध्ये नाही बघायचं अजिबात. द्यायचं द्यावं तिला ते द्यायचं द्यायचं. मोबाईलमध्ये बघणार का आता? मोबाईलमध्ये बघणार हत्ती? हां, नाही बघायचं मोबाईलमध्ये, बाबा होत. इकडे इकडे. हां, ह्याच्यात दिसतोय का हत्ती बघ. थांबा, ह्यात हत्ती कुठं दाखव मला. कुठं आहे? हम्म. हत्ती कुठं आहे हत्ती?
मातल
मातर मातर माकड म्हणायचं, माकड.
मातल मातल कुठं आहे?
काय
कुठं आहे?
वाच ते वाच, नाही तर मारच खाणार आहे.
<laughs> मातन मातन.
माकड म्हणायचं, मातर नाही, माकड. दुसरं काय आहे?
मावशी.
मावशी?
मावशी.
कसली मावशी?
मावशी.
Queen.
हा.
Queen.
हं?
Queen queen.
मावशी.
मावशी नाही, क्वीन म्हणायचं. Q Q Q for queen.
तू. हं.
दुसरं
अजून.
अजून काय?
अजून ते इथं आहे.
माकड.
माकड.
हम्म.
मावशी.
सिंह, वाघ कुठं आहे? हम्म.
हंबा. हंबा.
हंबा नाही, ते याक आहे, याक.
आ.
याक म्हणायचं त्याला, याक.
या.
याक.
हंबलियात हंबलियात.
याक.
हंबियात.
हंबा नाही, याक याक.
हंबियात हंबायात.
हम हंबा दुसरीकडे असेल.
आ.
हंबा दुसरीकडे आहे.
आ.
हम्म.
अजून अजून काय काय कुठे अजून?
आता एक दोन्ही बी, एक दोन आहे.
आ.
एक दोन.
एक दोन तीन तीन पाच एक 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 पाच. अजून काय? एक बी आहे.
काय झालं?
बंबन.
काय म्हणलीस?
ना. नाही ना. E B C D I ना.
काय काय म्हणली?
E B C D. टेंबल्या टंबला नंबल्या. E B C D टंबला.
जमला का?
नंबला. हा, नंबला.
हम्म. फड.
मला.
हा हा. हिथं होत आहे, होत आहे,
ये इकडं. ये बदाम खा, चल. तो कुठं टाकलं रात्री?
काय?
पेन.
पेन, माझे पेन, माझे पेन होत आहे.
माझा पेन ना? तुझा कुठं आहे पेन? माझा होता. तुझा नव्हता पेन, ती माझा पेन होता ना, तो दिलता मी.
हा.
माझा पेन घेतला ना तो?
नाही.
माझा पेन कुठे ठेवला तो?
हा.
माझा पेन कुठं आहे?
नाही ना, माझे पेन होत.
नाही नाही, तुझा नाही, माझा आहे ती.
माझा आहे.
नाही, कोण म्हणलं तुझा आहे? हं? कोण म्हणलं तुझा आहे?
नाही ना, माझा आहे.
नाहीच की मग तुझा.
तुमचा नाही, माझा आहे.
माझा आहे, माझा पेन.
तुमचं नाही, माझा आहे.
ती माझा पेन होता बाय, ती माझा पेन होता.
हा. नाही ना, माझं पण.
तो घेतला का नाही माझा पेन?
हा.
कुठे ठेवला पेन माझा?
माझं पेन.
तुझा नव्हता ती.
हा.
नाही, ती वय माझे.
मम्माचं पेन होत आहे.
हा, मामाचा नाही आणि कोणाचा नाही, माझा आहे.
मम्माचं मत आहे.
काय झालं?
ताटून दिले त्या मम्मानं.
हा,
तुमचं.
आणि ते पुस्तक कोणाचं आहे वय?
हा.
कोणाचं आहे ते अभ्यास?
माझंच आहे.
तुझं नाही आहे ते, माझा आहे.
माझं तिथलं आहे ना.
नाही, तुझं नाही.
हा.
नाही नाही, चित्र नाही तुझं. कोण म्हणलं तुझं आहे चित्र?
हा.
कोण आहे म्हणलं तुझं चित्र? माझं आहे ते पुस्तक माझं.
हे माझं, हे तुमचं. हे माझं, हे माझं.
मग तो अभ्यास करत नाही. मग तो अभ्यास करत नाही.
हे तुमचं.
तो अभ्यास करत नाही.
हे माझं, हे तुमचं.
नाही, हे तुझं ती माझं.
हे माझं.
ही तुझं आहे, ही तुझं, ती माझं आहे.
हा. हा.
हा, लात द्यायची नुसती, लात द्यायची नाही तशी.
हा.
देव बाप्पा कर, देव बाप्पा, लात द्यायची नाही.
हा.
मग बावल पायाला तुझ्या. तसं नाही करायचं.
आता लागलं मला इथं.
नाही द्यायचं.
आता लागलं.
हा,
मला लागलं.
लागलं. शाळेत जायचं ना तुला का नाही जायचं?
बदत आहे का?
शाळेत जायचं का नाही?
बदत आहे का? आ बदत आहे.
हा, असं.